अवैध वाळू वाहतुकीत गुंतलेल्या ट्रॉलीसह दोन ट्रॅक्टर महसूल विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी जप्त करून उत्तर तहसील कार्यालयाच्या आवारात ठेवले होते. ते दोन्ही ट्रॅक्टर रात्रीच्या वेळेस चोरी झाल्याने सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. जवळपास एक वर्षानंतर ते दोन्ही ट्रॅक्टर जप्त करण्यात शहर गुन्हे शाखेच्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना यश आलंय. ट्रॅक्टर ट्रॉली चोरीच्या गुन्ह्यात गुन्हे शाखेने संजय मनोहर गावडे, वय 32, व्यवसाय ड्रायव्हर, राहणार मुक्काम पोस्ट पाथरी, तालुका उत्तर सोलापूर याच्यासह चौघांना गजाआड केलंय. सदर बाजार पोलिसांकडे भारतीय दंडविधान कलम 379, 34 आणि खाण आणि खनिज अधिनियम कलम 22 अन्वये दाखल असलेल्या गुन्ह्यात जुलै 2023 मध्ये महसूल विभागाने अवैध वाळूची वाहतूक करणारे दोन ट्रॅक्टर ट्रॉलीसह जप्त करून उत्तर तहसील कार्यालय सोलापूर येथे ठेवले होते. रात्रीच्या वेळेस सदरचे दोन्ही ट्रॅक्टर ट्रॉलीसह चोरी झाले. त्या अनुषंगाने गुन्हे शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख आणि त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना त्यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार संजय मनोहर गावडे व त्याचे साथीदार हे उत्तर तहसील कार्यालय येथून ट्रॉलीसह चोरी केलेले दोन ट्रॅक्टर विल्हेवाट लावण्याकरता CNS hospital ते जुना पुणा नाकाकडे जाणाऱ्या रोडलगत मोकळ्या मैदानात उभे असल्याचे समजले. प्राप्त माहितीच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख व त्यांच्या तपास पथकाने सापळा रचून इसम नामे संजय मनोहर गावडे, आडप्पा शिवप्पा कोळी, अभिषेक उर्फ छकुल्या विश्वनाथ गायकवाड, वय 23, राहणार मुक्काम पोस्ट तिऱ्हे आणि आनंद उर्फ बिरू नामदेव गाडेकर, वय 21, व्यवसाय ड्रायव्हर, राहणार मुक्काम पोस्ट पाथरी यांना दोन ट्रॅक्टर ट्रॉलीसह ताब्यात घेतले. त्या चौघांकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता मुख्य आरोपी संजय मनोहर गावडे याने वरील नमूद साथीदारांसह मिळून 2 जुलै 2023 रोजी रात्री 10:30च्या सुमारास उत्तर तहसील कार्यालय सोलापूर येथून महिंद्रा कंपनीचा अर्जुन मॉडेलचा व न्यू हॉलंड कंपनीचा ट्रॅक्टर ट्रॉलीसह चोरी केल्याची कबुली दिली. त्यानंतर या आरोपींकडून त्या गुन्ह्यात चोरीस गेलेले महिंद्रा कंपनीचा अर्जुन मॉडेलचा व न्यू हॉलंड कंपनीचा ट्रॅक्टर ट्रॉलीसह जप्त करण्यात आले. तसेच सदर गुन्हा करताना सर्व आरोपितांनी गुन्ह्यात वापरलेली टाटा कंपनीची व्हिस्टा कार, बुलेट मोटरसायकल असा 9,95,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून गुन्हा उघडकीस आणला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गुन्हे डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे प्रांजली सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख, पोलीस अंमलदार दिलीप किर्दक, बापू साठे, सैपन सय्यद, भारत पाटील, सुभाष मुंडे, वसीम शेख, धीरज सातपुते, आबासाहेब सावळे, सतीश काटे, सायबर पोलीस ठाण्याकडील अविनाश पाटील, प्रकाश गायकवाड यांनी पार पाडली.